बांका जिल्ह्यात अमरपूर येथील धनंजय मंडल यांचा एकुलता एक मुलगा होता. दीपक भागलपूरमधील खरंजपूर येथे भाड्याच्या घरात राहत असे आणि एका खाजगी क्लिनिकमध्ये काम करत होता. एका महिन्यापूर्वी लग्न समारंभात त्याची एका मुलीशी ओळख झाली. ही ओळख लवकर मैत्रीत बदलली आणि दीपक त्या मुलीच्या प्रेमात पडला. दीपकचा मित्र मनीषच्या म्हणण्यानुसार त्या मुलीला भेटून एका महिन्यापेक्षा कमी वेळ झाला होता. 7 मे रोजी झालेल्या भेटीनंतर अवघ्या 10 दिवसात ते दोघे सोशल मीडियावर बोलू लागले. मुलीने दीपककडून तब्बल 50,000 रुपये खर्च करून घेतल्याचं मनीषने सांगितलं. यानंतर काही दिवसांनी मुलीने दीपकशी बोलणे बंद केले, ज्यामुळे दीपक खूपच अस्वस्थ झाला. मुलीने अचानक संपर्क तोडल्यानं दीपक प्रचंड मानसिक दबावाखाली होता. त्याच्या मृत्यूनंतर मित्रांनी तपासली असता दीपकने मुलीच्या सोशल मीडिया चॅटबॉक्समध्ये वारंवार विनंत्या केल्याचं समोर आलं. माझ्याशी बोल असं दीपकनं अनेकदा लिहिलं होतं. यावर मुलीनं दिलेलं उत्तर मात्र धक्कादायक होतं. जर तू माझ्यावर प्रेम करतोस तर सिद्ध कर, माझ्यासाठी मर. या मेसेजनंतरच दीपकने विषारी औषध प्राशन केलं. दीपकला तात्काळ मायगंज रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मृतांच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात अद्याप कोणालाही दोषी ठरवलेलं नाही आणि गुन्हाही नोंदवलेला नाही.